बार्शी येथील सोलापूर रस्त्यावरील मुळे प्लॉटमध्ये घरामध्ये चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर शहर पोलिसांनी छापा टाकून रोख रक्कम व मोबाईल हँडसेट असा तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत सहा जुगा यावर कारवाई केली. हा प्रकार काल सोमवारी रात्री घडला. सुधीर उर्फ बापू नाकाडे वय अडुसष्ट वर्षे रा मुळे प्लांट सोलापूर रोड बार्शी, सतीश हजारे वय चाळीस वर्षे रा. पानगाव ता. बार्शी, अमोल हिंगमरे वय चव्वेचाळीस वर्षे रा. सुभाष नगर बार्शी, धनंजय गोरे वय सत्तेचाळीस वर्षे रा. पवार गल्ली कसबा पेठ बार्शी, विजय वाघमारे वय एकोणचाळीस वर्षे रा. लहुजी चौक बार्शी व कृष्णा रजपूत वय एकोणतीस वर्षे रा. सुभाष नगर बार्शी अशी बेकायदेशीर पद्धतीने जुगार खेळताना सापडलेल्या लोकांची नावे आहेत. पोलीस उप निरीक्षक महेश गळगटे यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. ठाणे समक्ष हजर राहून त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सपोनी ढोरे यांना सोलापूर रस्त्यावरील मुळे प्लॉटमध्ये एका घरामध्ये बेकायदेशीर पद्धतीने जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार सपोनी ढोरे, पोलीस उपनिरीक्षक महेश गळगटे, हवालदार बाबा घाडगे, जाधव, सचिन नितनाथ आकुलवार हे जुगार अड्ड्यावर कारवाई करण्यासाठी रवाना झाले. पोलीस तेथे गेले असता तेथे बापू नाकाडे यांचे घराचे गेटच्या बाजूस असलेल्या सिक्युरिटी रूमच्या आतमध्ये लाईटच्या उजेडात काही लोक गोलाकार बसलेले व त्यांचे मध्यभागी पत्ते पडलेले दिसले. पोलिसांनी त्यांना जागीच पकडले. मध्यभागी पत्त्याची पाने व रोख रक्कम ठेवलेली मिळून आली. त्यामुळे ते सर्व लोक एकत्रित बसून तिरट नावाचा जुगार खेळत असल्याची खात्री झाल्याने आम्ही पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतली असता त्यांचे जवळ एकोणनव्वद हजार रोख रक्कम व दोन लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल मिळून आला. रोख रक्कम, जुगार साहित्य, मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत. एकत्रित बसून पत्त्याच्या पानावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन जुगार खेळत व खेळवीत असताना रोख रक्कम व जुगार साहित्य, मोबाईल यांचे सह मिळून आल्याने शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.